नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the kaizen competitive फोरममध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण सेंट्रल टी ई टी म्हणजेच C T T S S यासाठी या ठिकाणी मराठी या विषयाचे आपण या ठिकाणी भाषा वन अँड टू या ठिकाणी काय आपण या ठिकाणी पेपर घेत आहोत डिटेल एक्सप्लेनेशनमध्ये. या ठिकाणी आपण डिसेंबर दोन हजार चोवीसचा जे काही पेपर झाले होते, पेपर फर्स्ट आणि सेकंडचे, त्याची भाषा एक दोन, पेपर फर्स्टची भाषा एक दोन आणि पेपर सेकंडच्या या ठिकाणी भाषा एक दोन याची याचे लेक्चरसुद्धा आपण ऑलरेडी या ठिकाणी काय चॅनलला सेपरेट ते अपलोड केलेले आहे, ते सुद्धा तुम्ही ठिकाणी पाहून घेऊ शकता. त्या ठिकाणी आपण जे काय आज जे पेपर पाहणार आहोत त्या ठिकाणी बघा तुम्ही, जुलैला जे काय झाला, जुलैमध्ये दोन हजार चोवीसला जे काय पेपर झाला होता त्या ठिकाणी पेपर टू आज या ठिकाणी आपण घेत आहोत. त्याचं भाषा वन आणि टू या ठिकाणी वेगवेगळी पार्ट या ठिकाणी राहतील, लक्षात घ्या या ठिकाणी. तर टोटल या ठिकाणी किती मार्काला असतात तुम्हाला भाषा एक आणि दोन या ठिकाणी तुमच्या लँग्वेज ते सिलेक्ट करण्यावर या ठिकाणी लक्षात घ्या. ज्याची जुन्या प्रश्नावरती जुने प्रश्न या ठिकाणी काय करणे गरजेचे अत्यंत महत्त्वाचे आहे की आपल्याला एक्झाममध्ये कशा प्रकारचे क्वेश्चन येतात, काय येतात. आणि मराठी ग्रामर बघायला गेलं तर या ठिकाणी काय असतंय, भरपूर असे तीस पस्तीस चॅप्टर आहेत, लक्षात घ्या. पण ठराविक एक्झाममध्ये जुने प्रश्न यासाठी बघायचे की आपल्याला त्यातले कोणते टॉपिक वाचायचे आहेत, कोणते टॉपिक सोडायचे आहेत. हे जुने प्रश्न पाहिल्यानंतर जो एक्झाम सेट राहतो, एक्झाम सेट करत असतो एक्झाम, ठीक आहे, जो काही पेपर बनवतो त्याच्या आपण माइंडसेट आपल्याला या ठिकाणी चालणे गरजेचं असं लक्षात घ्या. कारण मागील मी पाच सात वर्ष झाले या ठिकाणी एम पी सी राज्यसेवा एम पी सीचा स्टडी करतो, लक्षात घ्या. त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्हाला सुद्धा या ठिकाणी मराठीला टोटली पन्नास मार्काचा आम्हाला या ठिकाणी काय ग्रामर किंवा व्होकॅब असेल या ठिकाणी काही तर पन्नास मार्काला टोटली असतं, लक्षात घ्या. प्री मेन्ससाठी असतं लक्षात, पी एस आय मेन्स, तुमचं S T I S O राज्यसेवा मेन्सला आम्हाला या ठिकाणी असतं, लक्षात घ्या. त्या अनुषंगाने तुम्हाला या ठिकाणी सी टी टीला पाहायला गेलं त्या ठिकाणी, कारण मी स्वतः सुद्धा टी टी टीची तयारी करत असलो, सी टी टी टी, कारण माझं डी एड बी एड झालेलं आहे, बी एड डी एड झालेलं आहे, लक्षात घ्या. त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही. तर आपण या ठिकाणी सी टी टीच, कारण ऑलरेडी सुद्धा आपण या ठिकाणी चॅनलला टी टी सुद्धा लेक्चर या ठिकाणी ऑलरेडी आपण टाकलेले आहेत, लक्षात घ्या. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी आपण आज सी टी टीच या ठिकाणी घेणार आहोत, लक्षात घ्या. डिटेल एक्सप्लेनेशन जे अत्यंत महत्त्वाचं अचूक जे गोष्ट आहे, एम पी एस सी मधले काही ट्रिक आहेत ते सुद्धा कसे सोडवायचे उत्तर ते सुद्धा मी या ठिकाणी सांगत असतो, लक्षात घ्या. तुम्ही माझे जुने व्हिडिओ पाहून घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी काही समजून लक्षात घ्या. जुने पी वाय क्यू म्हणजे जुने प्रश्न बघणे म्हणजे काय असतं, आपल्याला यशाची गुरुकिल्ली असते, लक्षात घ्या. म्हणजे काय असते आपल्याला P Y Q is the key to the success, हे आपल्या यशाची गुरुकिल्ली असते, लक्षात घ्या. जुने प्रश्न बघूनच फापट पसारा न वाचत बसता मोजकेच आणि महत्वाचे टू the point म्हणजे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आपण अभ्यास करणं गरजेचं अत्यंत महत्वाचं असतं, लक्षात घ्या. हे तुम्ही या ठिकाणी काही पॉईंट लक्षात घेणं गरजेचं आहे, अत्यंत महत्वाचं. तर चला या ठिकाणी आपण सुरू करू. या ठिकाणी फक्त ठराविक मराठीमध्ये ठराविक चॅप्टर आहेत की तुम्ही या ठिकाणी आपल्याला विचार नाम सर्वनाम विशेषण क्रियापद हे ठराविक चॅप्टर आहेत की पॉईंट आहेत की त्याच्यावरच आपल्याला वारंवार या ठिकाणी प्रश्न विचारतात. हे आपल्याला कधी का जुने प्रश्न तुम्ही पाहिल्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी त्या गोष्टी समजत असतात, लक्षात घ्या. उगाच कुठलं पुस्तक घ्यायचं, मोरावळंबे घे, कुठलं कुठलं बाळाचा शिंदे घे, कुठलं तर मराठी पुस्तक घ्यायचं वाचत बसायचं, पण त्यातलं जुने प्रश्न तुम्ही पाहिल्यानंतरच तुमच्या लक्षात येणार आहे की तुम्ही या ठिकाणी काय काय केलं पाहिजे आणि काय सोडलं पाहिजे. ठराविक चॅप्टरच तेवढं करायचे आणि फुल मार्क तुम्हाला या ठिकाणी भेटून जात लक्षात, कारण दोन पॅसेज या ठिकाणी असतात आणि ठराविकच ग्रामर या ठिकाणी असतात, लक्षात घ्या. आणि बाकीचे मार्क्स अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी विचारलं जातं. तर चला बघूया या ठिकाणी आपण महत्वाचं. या ठिकाणी पहिला पेपर या ठिकाणी जुलै दोन डिसेंबर जुलै दोन हजार चोवीसच्या ठिकाणी घेतोय. पेपर भाषा फर्स्ट या ठिकाणी तुमची मराठी आहे लक्षात घ्या. तुमच्या सिलेक्ट करण्यावरती हिंदी करता का मराठी त्याच्यावर डिपेंड राहतात. भाग चार आणि पाच मध्ये दिलेला आहे, बघू शकता या ठिकाणी एक्क्याण्णव ते एकशे वीस आज क्वेश्चन आपण या ठिकाणी टोटली पाहणार आहोत लक्षात घ्या. या ठिकाणी भाग चार मध्ये या ठिकाणी असणार लक्षात घ्या. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ टाकता त्याची नोटिफिकेशन मिळून जाते लक्षात घ्या. तर बघू शकता ते आपण बालमानसशास्त्र सुद्धा ऑल सब्जेक्ट आपण या ठिकाणी असतो, फक्त आपण अँड्रॉइड मोबाईलवर आता सध्या घेतो, त्यामुळे मला गणितचे लेक्चर या ठिकाणी टाकता येत नाहीत लक्षात घ्या. फक्त लवकरच या ठिकाणी टॅब घेतल्यानंतर सुद्धा ठिकाणी कारण स्पेस भरपूर असेल ते सुद्धा लेक्चर आपण या ठिकाणी टाकेल. ऑल लेक्चर कुठला सब्जेक्ट आपल्या इथं प्लॅटफॉर्मवर मिळणार नाही असं नाही लक्षात, इंग्लिश सहित आपल्यासाठी मिळेल. तर बघू शकता या ठिकाणी. तर भाषावंश बघा ठिकाणी सर्वात महत्त्वाचं बघा ठिकाणी पॅसेज असतात. पॅसेज येथे तीस मार्काला असतात लक्षात घ्या. थोडं विश्लेषण बघू आपण. या ठिकाणी पंधरा पंधरा मार्काचं असतं लक्षात घ्या. या ठिकाणी पंधरा मार्क मराठी, दोन पॅसेज असतात पंधरा मार्कामध्ये लक्षात घ्या. या ठिकाणी नऊ मार्काला एक पॅसेज, नऊ मार्कमध्ये तुम्हाला या ठिकाणी काय असतात बघा, पाच मार्काला तुम्हाला या ठिकाणी पॅसेजवर क्वेश्चन असतात आणि चार मार्क याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी मराठीचे ग्रामर असतात लक्षात, म्हणजे व्याकरणावर असतात लक्षात घ्या. व्याकरणमध्ये शब्दसंग्रह या ठिकाणी असं राहतात आणि जे काही इतर ह्याच्यामध्ये पंधरापैकी सहा मार्क जे ह्याच्यामध्ये सुद्धा तीन मार्क पॅसेज कविता असतात किंवा चरण देतात किंवा पॅसेज देतात आणि तीन मार्क तुम्हाला या ठिकाणी व्याकरण राहतात, शब्दसंग्रह किंवा व्याकरण असे पंधरा मार्काच्या या ठिकाणी फोडा लक्षात घ्या. हे जे बाकी तुमच्या पेडोलॉजी वेगवेगळे क्वेश्चन पंधराचे असतात लक्षात, तुमच्या तार्किक क्षमतेवर या ठिकाणी आधारित राहतात. तर चला या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं पॅसेज या ठिकाणी तुम्हाला सोडायचं म्हटलं तर एक्क्याण्णव ते एकशे वीस या ठिकाणी तुम्हाला किती दिलेत बघा या ठिकाणी पॅसेजमध्ये एक्क्याण्णव ते नव्याण्णव असे तुम्हाला या ठिकाणी टोटली किती दिलेत बघा क्वेश्चन, नऊ प्रश्न या ठिकाणी दिले लक्षात घ्या. पॅसेज सोडवताना सर्वात महत्त्वाचं विद्यार्थ्यांनी लक्ष काळजीपूर्वक द्या की जे काही खाली तुम्हाला प्रश्न दिलेत ना पॅसेज वाचण्यापूर्वी ते तुम्ही प्रश्न काही पाहणे गरजेचे लक्षात घ्या. हे एम पी एस मधील अभ्यास करताना खरंच याने पॅसेज लगेच सुटतो, तुमचा टाइम सुद्धा लगेच जातो लक्षात, लगेच उत्तर सापडतं. पहिले तुम्ही या ठिकाणी काय उत्तर या ठिकाणी बघणे गरजेचे, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही प्रश्न काय दिले ते बघणे गरजेचे आणि त्याच्यानंतर तुम्ही पॅसेज वाचणे गरजेचे आहे या ठिकाणी बघा तुम्ही. त्यामुळे पॅसेज व्यवस्थित वाचणं आणि ते वाचून दाखवण्यात आपण टाइम वेस्ट करायचं नाही. तुम्हाला डायरेक्ट उत्तर सांगतो या ठिकाणी, तेवढं लक्षपूर्वक तुम्ही या ठिकाणी बघा लक्षात घ्या पॅसेज. आणि जिथे ग्रामर आहे त्या ठिकाणी आपण ग्रामरचं ते बघूच लक्षात घ्या. बघू शकता एक्क्याण्णव एक्क्याण्णव ठिकाणी दहावी परीक्षा बघा, इथे आधुनिक शब्द ओळखा लक्षात घ्या. काय दिले, गुणवाचक दिलेला आहे, गणनावाचक दिलेला आहे, क्रमवाचक दिलेला आहे, नंतर अवयव साधित विशेष आहे. अवयव म्हणजे काय असतं, शब्दाला जोडलेलं असतं, मांडवाखाली, झाडाखाली जे असे शब्द असतात, मांडवाखाली, मांडव मांडव दिला पण त्या खाली दिलं म्हणजे काय अवयव लागला सांगा तिथे, असे वेगवेगळे लागले ते आले का तुमच्या ते चार येणार नाही लक्षात घ्या. बघू शकता या ठिकाणी तुमच्या ठिकाणी गणना केली का, एक दोन तीन असं केलंय का, गणना नाही केली, गणना जाणार. गुण सांगितले, विशेष सांगितले असं काय आंबट बोरे असं काय सांगितलंय का, कोल्हापुरी चप्पल आहे पण कसली कोल्हापुरी असं काय विशेष सांगितलंय त्याच्यामध्ये नाही, हे गुण सुद्धा म्हणजे चुकला असेल. काय दिले, क्रम दिला, दहावी बारावी तेरावी पाचवी असं काय सांगितलं, क्रम सांगितला लक्षात. क्रम कसा संख्या विशेषणमध्ये लक्षात, त्यामुळे इथं परीक्षा मग किती किती दहावी परीक्षा लक्षात घ्या सांगितले, त्यामुळे तुमच्या ठिकाणी क्रमवाचक हे उत्तर तीन नंबर आहे तुमच्या ठिकाणी एक्क्याण्णव तीन बरोबर येईल लक्षात घ्या. अशा प्रकारे सॉर्टिंग करून एलिमिनेशन पद्धत सुद्धा वापरत चला, लगेच उत्तरापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. या ठिकाणी बघा पुढच्या ठिकाणी कंपास पेटीतील कंपास पेटीबद्दल कोणता कोण कोणाबद्दल जास्त काळजी वाटत होती लक्षात घ्या. कंपास पेटीबद्दल कोणाबद्दल, कंपास पेटीला कोणाबद्दल जास्त काळजी वाटत होती. ह्या तुम्ही पॅसेज व्यवस्थित वाचल्यानंतर म्हणून तुम्ही प्रश्न वाचा, पॅसेजमधलं तुम्ही नुसतं वाचत बसणार आहे, पण त्यातलं काय महत्त्वाचा पॉईंट आहे तुम्ही तिथं लगेच फोकस करायचा आहे. हे तुम्ही प्रश्न वाचल्यानंतर तुम्ही लक्षात लगेच येऊन जाईल लक्षात. अशा प्रकारे पॅसेज सोडा, पैकीच्या पैकी मार्क आज आम्ही देतो, पैकी पैकी मार्क, एकही मार्क तुमचा जाणार नाही लक्षात. अशा प्रकारे तुम्ही पॅसेज सोडवा त्या ठिकाणी बघा. कारण एमपीएससी मध्ये आम्ही ज्यावेळेस राज्यसेवाचा पेपर असतो फर्स्ट आणि सेकंड प्रीचा जो असतो, प्रीचा सेकंड पेपरला आम्हाला भरपूर असे पॅसेज दिले असतात लक्षात घ्या. त्यावेळेस आम्ही सुद्धा सोडवताना अशा प्रकारेच वापरतो लक्षात घ्या, कारण तिथं क्वालिफाय मार्क आता झालेला पेपर, सेकंड पेपर असतो राज्यसेवेला. त्यामुळे या ठिकाणी सर्व सर्वांनी ही टेक्निक आम्ही अशी वापरतो, लगेच उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकतो लक्षात घ्या. बघा तुम्ही सुद्धा असं वापरा, शंभर टक्के एकही मार्क जाणार नाही आज, शंभर टक्के तुम्हाला सांगतो या ठिकाणी. बघू शकता या ठिकाणी पुढं ब्याण्णवला बघा, ते कंपास पेटी कोणाबद्दल जास्त काळजी वाटत होती लक्षात या ठिकाणी. तुम्ही पॅसेज वाचल्यानंतर ते तुम्हाला लक्षात येईल लक्षात घ्या. महत्वाचा की पॉईंट, आता काळजी वाटत होती ती महत्वाचं काय काळजी वाटत होती काय कंपास पेटीबद्दल, कंपास पेटी ह्या ठिकाणी ह्या महत्वाचा पॉईंट तिथे करा ह्याच्यामध्ये काय पॅसेजमध्ये पाहायचं लक्षात घ्या, सर्व लक्षात ठेवायचं नाही. आई मुग्धा राही दहावीची परीक्षा कोणा वाटवते ठिकाणी बघा ब्याण्णवला या ठिकाणी एक नंबर येईल, ब्याण्णवला एक नंबर येते. निखरणे या शब्दाचा समानार्थी आशय नसलेला पर्याय कोणता बघा. निखरणे या शब्दाचा समानार्थी आशय नसले नसलेला असं नकारार्थी बऱ्याच वेळा ट्रेंड चालू आहे बघा, नकारार्थी नसलेला म्हणजे पॉईंट ऑफ काय दिलंय ते बघायचं, क्वेश्चन सुद्धा व्यवस्थित वाचणे गरजेचे आहे. त्या ठिकाणी काय काय पारखणे, निहाळणे, बारकाईने पाहणे आणि निरपेक्ष करणे. निरखणे म्हणजे काय असतं, नसल्याला विचारला त्यांनी, पारखणे असतो, निहारणे असतो, त्याचं काय असतो नंतर बा कुठला असतं त्यांचं ठिकाणी बारकाईने सुद्धा पाहत असतो बरं. आपण ते काय निरपेक्ष येतो का, निरपेक्ष तुमचं येणार नाही लक्षात घ्या. हेच तुमचे नसलेला कुठला पर्याय विचारला समानार्थी चार नंबर निरपेक्ष नाही लक्षात घ्या ठिकाणी उत्तर तुमचं चार नंबरच आहे, बाकीचे समानार्थी शब्द त्याचे आहेत लक्षात घेणे. पुढे सजवलेल्या कंपास पेटीत कंपास पेटीत नसलेला घटक ओळखा. नसलेला घटक म्हणजे तीन आहेत आणि एक नसणार आहे, अशा ट्रेंड चालू आहे. मी नेहमी सांगतो आहे नाही, असत्य, केवळ, हे जे काही ठराविक पॉईंट आहेत ना, सेपरेट लेक्चर त्याच्यावर सुद्धा बनवेल लक्षात टी सी टीला की अत्यंत महत्वाचं आहे, त्याच्यावर तेच ते चुकीचे असतात. नसलेला विचार बघा, कागदाचे तुकडे, धारदार शार्पनर, टोक काढलेली पेन्सिल आहे, नंतर खोट रबर आहे, या ठिकाणी असे वेगळे विचार. काही ठिकाणी बघा तुमचे चौऱ्याण्णवला बघू शकता त्यांनी काय तुमचं नाही असं विचारलं, तुमचं एक नंबर या ठिकाणी काय पॅसेजमध्ये वाचलं तर लगेच येतं. एक्याण्णव कागदात तुकडे या ठिकाणी नाही पॅसेजमध्ये, मग शार्पनर आहे या वेगवेगळी या ठिकाणी आहे. पुढे होतं ना पंच्याण्णव बघा, कोण कोणाच्या सानिध्यात कंपास पेटीचा जीव गुदमरत असे, चुकीचा पर्याय शोधा सांगितलं त्यांनी. कोणाच्या सानिध्यात कंपास पेटीचा जीव गुदमरत असेल लक्षात, चुकीचा पर्याय कुठला या ठिकाणी बघा पंच्याण्णवला तुमचं काय येईल, त्यांनी पुस्तक दिले, रंगपेटी दिले, सॅक दिले, कागदाच्या गुंडाळ या ठिकाणी दिले लक्षात. चुकीचा विचारला कुठलं सॅक या ठिकाणी लक्षात घ्या. कुठले तुमचा पंच्याण्णवला तीन या ठिकाणी येईल लक्षात घ्या. उत्तर तीन नंबर आहे सॅक. पुढं दहावीच्या परीक्षेबाबत राहीने कोणती गोष्ट सांगितलेली नव्हती बघा. हे ट्रेन असाच चालू आहे नेहमी, नाही आहे होय असं बघा. किती शहाण्णवला किती येईल बघा ते ना तुमचा दोन नंबर आपल्या शाळेत द्यावी लागत होती लक्षात. कुठली गोष्ट नव्हती ते शाळेत द्यावी लागली ह्या नीती नव्हता, म्हणजे ती पूर्ण वर्ष अभ्यासक्रमावर आधारित होती, परीक्षा वेगवेगळ्या असतात, ती इतर परीक्षेसारखीच असतात असे असे चार होते, दोन या ठिकाणी नव्हता लक्षात घ्या. शहाण्णवला दोन नंबर उत्तर बरोबर आहे. पुढे बघू शकता तुम्ही सत्त्याण्णव क्वेश्चन मुग्धा बा मुग्धाच्या मनातील दडपण या कारणास्तव नाहीसं झालंय लक्षात घ्या. मुग्धाच्या मनातील दडपण या कारणास्तव नाहीसं झालं लक्षात घ्या. कुठल्या कारणास्तव झाई नाहीसं झालंय लक्षात घ्या. कुठले तुमच्या ठिकाणी राहीची चर्चा केल्यामुळे, डोंगरावर चढल्यामुळे, व्यवस्थित कंपासपेटी लावल्यामुळे आणि नीटनेटकेपणा स्वच्छ केल्यामुळे, कुठले राहीची चर्चा केल्यामुळे उत्तर बरोबर असेल लक्षात. पुढे अठ्ठ्याण्णव बघू शकता या ठिकाणी एक वचन अनेक वचन शब्द जोड्यापैकी कोणती जोडी या ठिकाणी काय तुमची जोडीपैकी कोण अनेक वचनी जोड्यापैकी चुकी जोडी कुठली आहे बघा. पेटी पेट्या, टेकडी टेकड्या, पेन्सिल पेन्सिल, वही वह्या या ठिकाणी कुठले बघा. चुकी जोडी या ठिकाणी कुठल्या तुमच्या ठिकाणी पेन्सिल पेन्सिली या ठिकाणी काय पेन्सिल येते का, पेन्सिल पेन्सिली नाही ना, कुठल्या बघा. पेटी पेटी, टेकडी टेकडी ही बरोबर आहेत, वही वह्या सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे, पेन्सिल पेन्सिल या ठिकाणी येणार नाही लक्षात, पेन्सिल येणार नाही. गोष्ट पुढचं पुढीलपैकी विशेष नाम असलेला पर्याय कोणता बघा. पुढीलपैकी विशेष नाम असलेला कुठला बघा या ठिकाणी तुमचा टेकडी दिलाय, रस्ता दिलाय, पसारा दिलाय आणि ठिकाणी विशेष नाम कुठला तुमच्या ठिकाणी राही येतो लक्षात घ्या. नव्याण्णव एका ठिकाणी चार येईल लक्षात घ्या. पुढे पाहू शकता ठिकाणी पुढे कविता चरण या ठिकाणी दिले बघा, एक एक शंभर ते एकशे पाच पर्यंत या ठिकाणी तुम्हाला कविता चरणासाठी दिलेला आहे लक्षात घ्या. बा या ठिकाणी पुढं शंभर प्रश्न या ठिकाणी. त्यामुळे पॅसेज तुम्ही कविते वेळेस वाचा ना, कवितेचे लगेच सुटतात, कारण नॉर्मली या ठिकाणी कविता दिल्याचे प्रश्न लगेच सुटतात. प्रश्न आधी वाचल्या आणि कवितेत लगेच ते पॉईंट पॉईंट आउट करून हुडकून बघा. कवीला कोणत्या गोष्टीचा उलगडा होत नाही लक्षात घ्या. उलगडा होत नाही, गोष्टीचा उलगडा होत नाही, पॉईंट महत्वाचा फोकस करून ते वाक्यात हुडकणे गरजेचे आहे. कुठलाही शंभरला या ठिकाणी काही लक्षात घ्या, नदीचे पाणी कुठून आले हे महत्वाचं अत्यंत महत्वाचं आहे लक्षात घ्या, तुम्ही त्यात हुडकणे गरजेचे आहे. पुढे बघा, आपण नदीला अवकळा आणली, कारण तुम्हाला त्यावेळेस पॅसेज वेगळे नाही वेगळे असणार लक्षात, कारण जुने पॅसेज सुद्धा ॲज it is copy होत लक्षात घ्या. का होतात जुने प्रश्न सुद्धा म्हणजे जुने जे पॅसेज आहेत ना ॲज it is copy होतात. समजा दोन हजार चोवीस पंचवीसचा एक्झाम असेल तर मागचे दोन हजार ते अठराचे जे काही एकोणीसचे एकवीसचे जे काही पेपर असेल जुने प्रश्न पेपर सुद्धा passage as it is copy होतात. त्यामुळे जुने पी करणे गरजेचे आहे लक्षात ठेवा, जुने प्रश्न. बा आपण नदीला अवकळा आणली असे कवीला का वाटते लक्षात घ्या. त्याला नेमके काय सुचवायचे आहे लक्षात, त्याला काय नेमके सुचवायचे आहे? आपण नदीला अवकळा आणली असे कवीला वाटते ठिकाणी या ठिकाणी प्रश्न दिला कोणते सुचवायचे आहे असं त्या ठिकाणी ते पॅसेज वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की एकशे एकला काय दुर्दशा केली लक्षात. पुढे नदी शब्दाचा पर्याय पर्यायवाची शब्द कोणता, नदी शब्दाचा पर्यायवाची शब्द कोणता बा एकशे दोन ला या ठिकाणी काय तुमच्या ठिकाणी एकशे दोन ला दोन सरिता येईल लक्षात घ्या. पुढे बघू शकता इथे दुर्गम प्रदेशात तिचा प्रवाह नेमका कसा चालतो बा. दुर्गम प्रदेशात तिचा प्रवाह संत वाहणारा, वेगवान, दुर्ग तुंबलेला आणि काय खळाळणारा या ठिकाणी असतो बा. किती एकशे तीन ला या ठिकाणी तुमचा चार एक खळाळणारा या ठिकाणी प्रवाह असतो लक्षात. नदीचा वरचं जे काय आपण पाहिलं पर्याय शब्द कुठला होता बा या ठिकाणी एकशे दोन ला सरिता होत लक्षात, नदी सरिता या ठिकाणी समानार्थी शब्द सुद्धा या ठिकाणी अत्यंत महत्वाचे आहेत तुम्हाला विचारतात. पुढे बघू शकता नाही पुन्हा कवी न कवी नदीचा वाली असा उल्लेख कोणासाठी करतो बा? कवी नदीचा वाली असा उल्लेख कोणासाठी करतो? डोंगरदऱ्यासाठी, वृक्षवेलीसाठी, तहानलेल्यासाठी, अवकाळ आणणाऱ्यासाठी. लक्षात एकशे चारला किती असेल बघा, एक त्यांनी एकशे चारला किती तहानलेल्यासाठी या ठिकाणी नदी कवी नदीचा वाली असा उल्लेख केलेला आहे तहानलेल्यासाठी. पुढे बघू शकता या ठिकाणी नदी आपल्या प्रवासात कोणाच्या गरजा भागवते? नदी आपल्या प्रवासात कोणाच्या गरजा भागवते? एकशे पाचला बघू शकता ठिकाणी गावाच्या गावाच्या ठिकाणी काय गरजा भागवते असं तुमच्या लक्षात येईल. पुढे बघू शकता ते चाचण्या आणि मूल्यमापनाचं शिक्षण विद्यार्थी साधन आणि साधन सामग्री पडणारा प्रभाव म्हणजे काय असं बघा ठिकाणी चाचण्या, मूल्यमापन, शिक्षक, विद्यार्थी, साधन सामग्री पडणारा प्रभाव म्हणजे एकशे सहा या ठिकाणी काय तुमच्या बघा काय असतं ना वॉश बॅक प्रभाव या ठिकाणी येईल लक्षात घ्या. कुठलाही वॉश बॅक प्रभाव येईल लक्षात. पुढे बघू शकता शाळा आणि मिश्रण, शाळा आणि मिश्रण दुभाषिक तत्वाचे अनुसरण केले पाहिजे, कारण ते या ठिकाणी काय असेल बा तुमच्या ठिकाणी मुलाची भाषा संस्कृती आदर करते, द्वितीय भाषा म्हणून इंग्रजी शिकवण्यासाठी ठिकाणी प्राधान्य देते. पुढं मुलाच्या शाळेला उत्तेजन देते, संस्कृतीला नाही. प्रथम भाषेच्या ठिकाणी अडथळा विकासात अडथळा आणते लक्षात घ्या. शाळेचे मिश्र दुभाषिक तत्वाचे कुठला असेल तुमच्या ठिकाणी एकशे सातला ठिकाणी कुठला असेल तुमच्या ठिकाणी मुलाची भाषा संस्कृतीच्या ठिकाणी काय आदर करणे अत्यंत मिश्र दुभाषिक तत्वाचे अनुसरण केले पाहिजे लक्षात. हे महत्वाचं एकशे सातला एक येईल. पुढे बघू शकताय उत्तर, त्यामुळे तुम्ही त्यावेळी त्या क्षमतेला काय उत्तर देताय काय नाही हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे लक्षात घ्या. तुम्ही तार्किक क्षमता तुमच्या अत्यंत महत्वाची आहे त्यावेळेस काय विचार करता. पुढं सौरशैली, सूर भरणे, सूर भर देणे, अन्नाद या या भारतीय कार्यांना भारत भाषाशास्त्रीय कार्य डॅश असं म्हणतात. कविता, छंद, सोन, व्यावहारिक असं मग काय असतं ते वेगळे दिले काय तुमचं छंद असं म्हणतात बघा. पुढे बघू शकता या ठिकाणी एकशे नऊला भारतातील भाषा या संदर्भात कोणते विधान योग्य आहे नाही सांग, कुठले विधान योग्य नाही या ठिकाणी बघू शकता तुम्ही. भारतीय राजघटना इंग्रजी ही सहयोगी कार्यालयीन भाषा आहे. पुढे भारतीय राजघटना आठव्या भाषात किती या ठिकाणी अनुसूचीप्रमाणे बावीस भाषा आहेत लक्षात घ्या या ठिकाणी. संस्कृती आधुनिक भारतीय भाषा आहे. संस्कृती सर्वात जुनी भाषा आहे लक्षात घ्या, सर्वात जुनी अत्यंत महत्वाची भाषा आहे लक्षात घ्या. त्यामुळे हिंदी ही भारतीय उपमहाद्वीपाची संपर्क भाषा आहे का या ठिकाणी ही सुद्धा बावीस भाषा घटनेत आहे, ही सुद्धा बरोबर आहे तुमचं, हे सुद्धा बरोबर आहे. इंग्रजी सहयोगी कार्यालयीन भाषा आहे. सहयोगी म्हणजे काय असतं, समजा एखाद्या रा-, राज्यामध्ये समजा मी पॉलिटीचा अभ्यास करतो त्यामुळे पॉलिटिक्स या ठिकाणी त्यावेळेस आम्ही तेव्हा वाचलेल्या आहेत गोष्टी. राज्यघटनेमध्ये किती तीनशे त्रेचाळीस कलम असतात लक्षात घ्या. कार्यालयीन भाषा असतात तीनशे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस अशी एकावन्न चौदा कलम आहेत भाषेसंदर्भात भारतीय राज्यघटनेसंदर्भात. ते तुम्ही बघू शकता भारतातली भाषा या ठिकाणी इंग्रजी सहयोगी भाषा लक्षात घ्या. कसली सहयोगी म्हणजे समजा उत्तर प्रदेशला उत्तर प्रदेश मध्य प्रदेश या ठिकाणी काय असतात त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही युपी युपी मध्य प्रदेश या ठिकाणी हिंदी भाषा असते लक्षात घ्या. आणि तुम्ही साऊथला जर गेला खाली खाली साऊथला जर गेला या ठिकाणी कुठं कर्नाटकमध्ये गेला लक्षात घ्या, कुठं तमिळनाडू गेला या ठिकाणी तुमची कुठं तेलुगू तमिळ असतात लक्षात भाषा. त्यामुळे अशा ज्या राज्यामध्ये असतात त्यावेळेस इथे हिंदी वापरतात, इथे कुठे तमिळ तेलुगू, त्यामुळे ह्याचा संवादाचं माध्यम कुठलं असतं तुमची इंग्रजी असते. ही जेव्हा यांच्यामध्ये व्यापार असो कुठला संवाद करणे माध्यम तुम्ही इंग्रजी असतं, म्हणून त्याला काय इंग्रजी इथे सहयोगी कार्यालयीन भाषा असते कारण शब्द वापरला तुमच्या ठिकाणी उत्तर बरोबर हे आहे. पण इथं आपल्याला नाही असं विचार लक्षात घ्या. पण संस्कृती आधुनिक भाषा नाही लक्षात. तुम्ही मराठी भाषा जर ग्रामर जर व्यवस्थित केला असेल तर मी टीईटी लेक्चरला खाली टाकलेलं आहे लक्षात, ते सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता.
काही काही ठिकाणी ठराविक लेक्चर रॅपिड रिव्हिजन म्हणून टाकलेले, लास्ट आवर रिव्हिजन म्हणून टाकले, ते सुद्धा तुम्ही ठिकाणी बघून घेऊ शकता. संस्कृती आधुनिक भाषा नाही, आधुनिक भारत एकदम सर्वात प्राचीन जुनी भाषा आहे संस्कृती. संस्कृत मराठी भाषेचा उगम संस्कृतपासून झालेला लक्षात घ्या. त्यामुळे संस्कृत भाषेचे आता सध्या अभिजात भाषा दर्जा सुद्धा मिळाला तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी मराठी भाषेला या ठिकाणी काय दर्जा मिळाला लक्षात घ्या. भारत कारण दर्जा अभिजात भाषा कोणाला दिला जातो, सर्वात प्राचीन भाषा असणारा दिला जातो. ते त्यामुळे या ठिकाणी तुमचं संस्कृत जे आहे काय आधुनिक भारतीय भाषा नाही, एकदम सर्वात प्राचीन भाषा लक्षात घ्या. त्यामुळे तुमचं उत्तर एकशे नऊला तीन ही चुकीचं आहे लक्षात घ्या. आधुनिक आहे का नाही, त्यामुळे तीन नंबर या ठिकाणी एकशे नऊला तुमचं तीन येईल लक्षात घ्या. पुढे बघू शकता या ठिकाणी भाषा वर्गातील भाषा वर्गातील विद्यार्थ्याच्या आणि हे ते सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी बघा, पहिल्या किती आहेत बघा अनुसूचीमध्ये किती आहेत, प्रमाणे भाषा बावीस आहेत, पहिल्या चौदा होत्या मूळच्या, नंतर तीन घटना दुरुस्ती होऊन या ठिकाणी त्याच्या आठ मिक्स झाल्या, म्हणजे टोटल नंतर बावीस अशा भाषा झाल्या. हे अत्यंत महत्वाचं तुमच्या. पुढे बघू शकता एकशे दहा या ठिकाणी बघा, भाषा वर्गातील विद्यार्थी शिक्षकाच्या मार्गदर्शनात गटातून दिलेल्या विषयावर एक जाहिरात सादर करतात. या पद्धतीने भाषा शिकणे म्हणजे या ठिकाणी काय असते, सहभागी शिक्षण असते, स्पर्धा वयोमान असते, भाषा खेळ असतो, मार्गदर्शन समुपदेशन या ठिकाणी असते बघा. काय तुमच्या ठिकाणी बघा सहभागी शिक्षण या ठिकाणी उत्तर बरोबर असेल. पुढे बघू शकता तुम्ही एकशे वा जिथं खरं गरजे तिथे एक्सप्लेनेशन येतो, तिथं नाही गरजे तिथे ठिकाणी फास्ट घेऊ, तुमचा टाइमपास नको. बघा शिक्षिका विद्यार्थ्यांना रेस्टॉरंटमधील शब्दावलीची ओळख होण्यासाठी एक नियत कार्य देते. या उपक्रमाचे कोणते उद्दिष्ट असायला पाहिजे लक्षात घ्या. किती एकशे अकराला काय या ठिकाणी बघू शकतो तुम्ही, कुठल्याही विद्यार्थ्यांना शाब्दिक नमुन्याची ओळख करून देणे, पुढे व्यवहारिक नमुन्याचा परिचय करून देणं, एका प्रवासाना विषयाचे मजकूर सांगणे, नंतर कल्पक कल्पक चिंतन विकसित करणे. कुठलं असेल बघा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शाब्दिक नमुन्याची ओळख करून देणे. समजा एखाद्या उत्तरास तुम्हाला उत्तरच माहित नाही लक्षात घ्या, एक ट्रिक आहे लक्षात ठेवा. अभ्यास करताना ठिकाणी काय मला जे काय अनुभव आले ते सांगतो या ठिकाणी. सर्वात जे मोठं उत्तर असतं ना काहीच माहित नाही त्यावेळेस असं करायचं, काहीतरी तुम्ही टाकणार त्यापेक्षा मी सांगतो त्यापद्धतीने टाका. जिथं मोठा ऑप्शन असतो ना लांबता ते नेहमी देत चला उत्तर. हे टीईटीच्या एक्झामच्या वेळेस सुद्धा मी या ठिकाणी सांगितलं होतं. ज्यावेळेस काहीच माहित नाही, ज्या समजा मोठा बी ऑप्शन नाही त्या वरीलपैकी सर्व ऑप्शन असलं तर वरीलपैकी सर्व ऑप्शन मारत चाला. ज्यावेळेस तुम्हाला काहीच माहित नाही त्या उत्तराचं असं उत्तर द्या. आणि काय करायचं, तीन किंवा चार नंबरचं उत्तर द्यायचं, कारण उत्तर देताना काय करता सुरुवात सुरुवातीला कधी कधी देत नसतात. तीन चार नंबरचं उत्तर या ठिकाणी असतं. तुम्हाला त्या उत्तराचं काहीच माहित नाही, काहीतरी मारून येणार आहे, त्यावेळेस अशी पद्धत वापरायला लक्षात घ्या, सर्वाला वापरायची नाही लक्षात घ्या. असं बी तुम्ही कुठेतरी मारणार, कोणता ऑप्शन गोल करून येणार, त्या पद्धतीने मी सांगतो त्या पद्धतीने करा. एक दोन मार्क जरी वाढला तरी ठीक आहे, बस झालं आपल्याला. चला पुढे बघू शकता या ठिकाणी पुढीलपैकी कोणती विचारधारा असे मानते की भाषा ही मौखिक किंवा मौखिक मौखिक असो किंवा अमौखिक सवय लावण्याच्या प्रक्रियेतून घडत असते. कुठे व्यवहारवादी असो, वर्तनवादी असो, ज्ञानात्मक असो किंवा अन्वय क्रियात्मक या ठिकाणी असो. बघा एकशे बाराला या ठिकाणी काय असेल बघा तुम्ही, एकशे बाराला दोन वर्तनवादी या ठिकाणी असेल लक्षात या ठिकाणी. पुढे बघा कथेचे स्थान स्थान काळ वेळ यांना डॅडॅश असे म्हणतात बघा. कथेचे स्थान वेळ काळ या ठिकाणी काय म्हणतात या ठिकाणी नेपथ्य असं म्हणतात, म्हणजे सेटिंग असे म्हणतात लक्षात. इथं असे संविधानिक दिले, उत्कर्ष बिंदू दिले, हे येणार नाहीत लक्षात. कुठला येईल ठिकाणी एकशे तेराला तुमच्या ठिकाणी दोन येईल लक्षात. एकशे चौदाला बघू शकता या ठिकाणी बघा, भाषा वर्गात शिक्षिका विद्यार्थी गटाला सांगते, तुमच्यापैकी एकेकांना क्रेता, घर विकणारा, भवन स्वामी आणि भाडेकरू भूमिका करायच्या, इतर मुलांना त्यांचा अभिनय पाहणे आणि त्यांचे संभाषण ऐकण्याचे सांगते. या उपक्रमाला काय म्हणता येईल असे ते सांगले. पाहिजे पहिला ऑप्शन भूमिका निवेदन आलाय, नाटक आलाय, अभिनय वर्ग, नंतर मार्गदर्शन अशा ठिकाणी तुमचं दिले लक्षात घ्या. एकशे चौदाला कुठले येईल बघा, भूमिका अभिनय या ठिकाणी दिले लक्षात घ्या, भूमिका अभिनय. पुढे बघू शकता एकशे पंधराला तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक भाषा शिक्षिका पाचवी इयत्तेच्या वर्गातील मुलाच्या दैनंदिन उपयोगाच्या वस्तू जे वर्तमानपत्र, मेनू कार्ड, ट्रेनची तिकीट शिवणे शिकवण्यासाठी आणते, मुलांनी शिकवावी यासाठी काय ती काय करते बघा. वेगवेगळे तुम्हाला चार ऑप्शन दिले ठिकाणी बघा. एकशे पंधरा मी आता सांगलो तुम्हाला या ठिकाणी समजा काहीच माहित नाही त्यावेळेस काय करायचं बघा, या ठिकाणी तीन ऑप्शन किती लहान आहेत लक्षात घ्या आणि हेच उत्तर खरं तुमचं एक नंबर आहे आणि लांबचा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने सुरू वापरा बघा, या ठिकाणी बरेच उत्तर या ठिकाणी सुटून जातात तुमच्या ठिकाणी. काही शिक्षक अधिक वास्तविक किंवा उपयोगी व्हावे यासाठी अधिकृत सामग्रीचा वापर या ठिकाणी करते लक्षात घ्या. पुढे बघू शकता या ठिकाणी एकशे सोळाचा बघू शकता या ठिकाणी एक ऐकण्याचा सराव यासाठी नियोजन करताना पूर्वी कोणती बाब महत्वाची नाही लक्षात घ्या. नाहीच या ठिकाणी बराच ट्रेंड चालू आहे बघा ठिकाणी. जुने प्रश्न पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं ध्वनी मुद्रण थांबवणे, नंतर उरण्या उच्चाराचा वेग, बोलणाऱ्याचे लिंग, नंतर बोलणाऱ्याची संख्या असे वेगळे चार ऑप्शन दिले. कुठल्याही ठिकाणी बोलणाऱ्याचे लिंग या ठिकाणी येत नाही लक्षात घ्या. ध्वनी मुद्रण थांबते, उच्चार वेग असतो, नंतर बोलणाऱ्याची संख्या या ठिकाणी त्याच्यामध्ये येत लक्षात घ्या. ऐकण्याचा सराव. पुढे एक सतराला बघू शकता या ठिकाणी लास्ट तीन क्वेश्चन आहेत. भारतातील भूभाषिकता हेतू भूभाषिकतेचा हेतू शिक्षकांना डॅश समजावे हा आहे लक्षात. काही ठिकाणी संभाषण होणे, सामाजिक बळकट असणे, अल्पसंख्याक भाषांना प्रभावशील भाषेत बांधणे, नंतर विविधपूर्ण समाजात एक भाषा धोरणाची रचना, भाषा ओळख संस्कृती हे स्वतंत्र घटक आहेत लक्षात घ्या. कुठल्या ठिकाणी बघा संभाषण होणे आणि सामाजिक बळकटी असणे या ठिकाणी सतराला एक नंबर तुमचं येईल लक्षात घ्या. पुढे अठराला बघू शकता या ठिकाणी तुमचं पुढे पुढे कोणती भाषा कौशल्य ग्रहण कौशल्य म्हणून या ठिकाणी ओळखले जाते लक्षात घ्या. बोलणे, ऐकणे, बोलणे, लिहिणे, बोलणे, लिहिणे, वाचणे, लिहिणे, ऐकणे, लिहिणे या ठिकाणी काय भाषा कौशल्य या ठिकाणी आहेत लक्षात. कुठलाही तुमचे चारही ऑप्शन या ठिकाणी बरोबर येतात लक्षात घ्या. या ठिकाणी सर्व ऑप्शन त्यांनी ठिकाणी बरोबर दिले लक्षात घ्या. उत्तर सर्व बरोबर या ठिकाणी येतात लक्षात, पण तसं नाही. पुढे बघू शकता भाषा कौशल्य या ठिकाणी बघा, भाषा कौशल्य या ठिकाणी पाच प्रकारचे असतात लक्षात. कुठलं असतं तुमच्या ठिकाणी भाषण असतं, नंतर कुठलं असतं संभाषण असतं लक्षात घ्या, नंतर काय असतं ऐकणे, ऐकणे असते, नंतर कुठला तुमच्या ठिकाणी बघा लिहिणे आणि काही ठिकाणी श्रवण करणे सुद्धा असतं लक्षात. काय असतं श्रवण करणे सुद्धा भाषे पाच कौशल्य आहेत लक्षात घ्या, अत्यंत महत्वाचे. बरोबर. ऐकण्याच्या प्रक्रियेत डॅडॅश यांचा समावेश होतो. ऐकण्याच्या प्रक्रियेत डॅडॅश प्रक्रियेत यांचा समावेश होतो होत असतो. कशामध्ये ध्वनी ऐकणे, ध्वनीचा जसा तसा वापर करणे, आशयाचा अनुमान लावणे, विषयाचा पूर्वज्ञानाचा वापर करणे, ध्वनी ओळखणे, त्यातून अर्थ काढणे असतो लक्षात घ्या. कुठले ध्वनी ओळखणे, त्यातून अर्थ काढणे या ठिकाणी ऐकणे प्रक्रियेत समावेश होतो लक्षात. पुढे बघा या ठिकाणी रकान्यात अत्यंत महत्वाचं बघा जोड्या लावा या ठिकाणी विचारले त्यांनी. लास्ट या ठिकाणी बघा बघा, दिलेल्या आधार ए आणि बी या ठिकाणी दिले, त्यासाठी जोड्या लावायच्या आहेत, लक्षात घ्या. कुठले बघा, एकशे वीसला ठिकाणी काय तुमचं एस या ठिकाणी येते बघा, एक चार तीन दोन. बघा, संभाषणात्मक भाषा शिक्षण म्हणजे काय असतं बघा, तुमच्या ठिकाणी एक ला एक येईल, लक्षात घेते. संभाषणात्मक भाषा शिक्षण म्हणजे सामाजिक मान्यता असलेली योग्य संदर्भ असलेली भाषा. पुढे बघू शकतात बीला चार थेट पद्धत म्हणजे कुठल्या ठिकाणी बघा, आगमनात्मक या ठिकाणी व्याकरण शिक्षण असतं. नंतर सीला तीन व्याकरण भाषांतर म्हणजे कुठले बघा, सीला तीन येईल बघा, लेखी साहित्य मजकूर या ठिकाणी व्याकरण भाषांतर. पुन्हा वेस्टची नवीन पद्धत या ठिकाणी बघू शकता, मूक वाचन आहे. वेस्ट नवीन पद्धती मूक वाचन या ठिकाणी तुमचं दोन नंबर उत्तर येतं, लक्षात घ्या. एक्क्याण्णव ते एकशे वीस या ठिकाणी आपले प्रश्न या ठिकाणी कंप्लीट झाले, लक्षात घ्या. नेक्स्ट पार्ट सुद्धा या ठिकाणी चॅनलला लवकरच आपण अपलोड करणार आहोत. त्यामुळे चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.